नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मस्त असेच मजेत राहा. आणि मी इकडे बघा, आज होतं लक्ष्मीपूजन आणि मी लक्ष्मीपूजनची पूजा कशी केली चला तर बघूया. इकडे मी छान अशी रांगोळी काढून छान सागर संगीत आपली पूजाही मांडलेली आहे. आणि इथे लक्ष्मीला आवडतं म्हणून बत्ताशे, पानाचा वेडा, छान अशी आपली लक्ष्मी म्हणजे झाडू, कलशपूजन, गणपतीपूजन, लक्ष्मीपूजन असं सगळं एकदम आपलं काही असेल रोकडा म्हणजे आपलं धन, त्याचीही पूजा मांडून घेतलेली आहे. सगळ्याची पूजा एकदम व्यवस्थित केली. नैवेद्य म्हणून मी छान असा दिवसभर काम करून मस्त मेनू बनवला होता. चपाती, जिरा राईस, दाल तडका आणि पनीर कोफ्ता बनवला होता. वरतून फराळही नैवेद्यासाठी ठेवला होता. फराळामध्ये चकली, करंजी, लाडू आणि चिवडा असा प्रकार होता. आणि इकडे मी मस्तपैकी पूजा करून मस्त नमस्कार करून घेतलेला आहे आणि छान अशी पूजा पूजा करून घेतली.
केली.
बघा आता पूजा करत असताना आहे ना अचानक धोधो पाऊस चालू झाला. सगळ्यांचं मूड ऑफ झाला, कारण खाली जायचं होतं फटाके वाजवायला सगळ्यांची. इकडं मुलांनी पण पूजा करून घेतली मस्तपैकी.
बेस.
काहीच करणार, सगळ्यांचा मूड ऑफ झाला पाऊस आला म्हणून. पण आता पर्याय नाही ना, निसर्ग आहे म्हटल्यावर तो कधी काय करेल काही सांगू शकत नाही. पण तरी आता एवढी सगळी तयारी केली, मस्त पूजा केली, तयार झालो सगळे आणि पावसाने गोंधळ घातला. चालते आता काय, थोडासा पाऊस जायची सगळेजण वाट बघत होते, तोपर्यंत घरातच बसून व्हिडिओ बनवले मस्त, मनोरंजन केलं. पण पाऊस काही जाईनाच. शेवटी नावेलाच खाली जाऊन गाड्यांची पूजा वगैरे करायला सुरुवात केली. इथे करत आहे कृतिका पूजा करत आहे. सक्षमची तयारी झालीच नव्हती. सक्षम आपला बसला होता टाईमपास करत, सो त्याची काही तयारी नाही झाली. सो दोघींनी पूजा केली, आम्ही मी पण पूजा केली आणि व्हिडिओ वगैरे मस्त छान शूट केले, फोटो काढले, खूप खूप जास्त फोटो काढले. सगळी तयारी ह्याच्यासाठीच करायची असते, व्हिडिओ, फोटो, दुनियादारी, ह्याच्यातच खरा आनंद असतो. आणि हे हे राहतात मेमरीज, हे सगळं आपल्या आठवणीत राहण्यासारख्या गोष्टी आहेत, कारण त्यानंतर तुम्हाला खूप लक्षात राहतात फोटोंच्या रूपात आणि तुम्ही कधीही तुमच्या तुम्हाला आठवण आली किंवा तुम्हाला बघू शकता. हे मी छान असं टिपोयवर डेकोरेशन केलं आहे. आपला हा दिवा किती सुंदर वाटते बघा बरं. टिपोयवर डेकोरेशन केलं, मस्त बाहेर सगळं डेकोरेट केलं. हा मी अम्माचा दिवा जाळला, म्हणजे सॉरी काय बोलतात धूप वगैरे जाळला आणि खाली आलो मस्त सगळेजण गाड्यांची पूजा वगैरे करायला. ही आपली महाराणी, माझी प्यारीसी लाडो, हिची पूजा करून घेतली पहिली. सर्वांनी आम्ही गाड्यांच्या पूजा केल्या. दोन गाड्या आहेत आपल्याकडं, एक स्कूटी पेप आणि एक मॅस्ट्रो आहे. तर <clears throat> दुसरी गाडी आहे ती जास्त काय चालवत नाही, त्याच्यामुळं ती उभीच असते, कारण कोणाला वेळच नाही ती चालवायला. मी किती मी दोन दोन गाड्या तर काय चालवू शकत नाही, पळवू शकत नाही म्हणून.
आणि ती स्कूटी स्कूटीचं कसं असतं, जास्त वेळ उभी राहिली का ती बंद पडून जाते. म्हणजे बंद म्हणजे कशी पडते की बॅटरी लो होते. बॅटरी टाकली की ती एकदम टकाटक ओके असते. बाकी फक्त ती बॅटरी लो झाल्यामुळं उभी असते. आणि ही आपली रेग्युलर चालते म्हणून ही चालू आहे. कुठल्या गाडीला मेंटेन मेंटेन करण्यासाठी तिला व्यवस्थित रोज चालवावी लागते, तिला लक्ष द्यावं लागतं तिच्याकडं, त्याच्यामुळे ती चालते.
इथं सगळ्यांची पूजा करून झालेली आहे आणि सक्षम पूजा करत आहे. लास्टला आपला सक्षम नारळ कसा फोडतो बघा.
कुठे गेला नारळ फोडणारा सक्षम? अरे देवा, इकडं दुसऱ्या गाडीची पूजा करून घेते मी पटापटा पटापटा. पावसाने सगळ्यांचा मूड खराब केला आहे. सगळेजण वाट बघत होते, पाऊस कधी जाईल, पाऊस कधी जाईल. सगळ्यांचं लक्ष पूजेमध्ये नव्हतं, सगळ्यांचं लक्ष ना बाहेर पाऊस जाण्याकडे होतं. पण काही पर्यायच नाही, पाऊस काही जाईना. साडेनऊ वाजले तरी पाऊस काही जाईना. एवढा चिखल करून ठेवला होता का पाऊस गेल्याच्या नंतर पण कोणाची इच्छा होईना का तिकडे खा बाहेर जाऊन फटाके उडवायची, कारण एवढ्या छान छान साड्या घातल्या होत्या त्या खराब होत होत्या. मी आपली फोटोसाठी थोडंसं गेली, दोन तीन फटाके वाजवले. फायनली इकडं पूजा होत आलेली आहे आणि आम्ही आता चला घरी चाललेलो आहोत. पण त्याच्याबरोबर इथं सक्षमचा नारळ फोडायचा कार्यक्रम बघा. एका फटक्यात नारळ फुटला. नशीब गेल्या वर्षी हाताला लागलं होतं नारळ फोडता फोडता, यावर्षी पण लागलं, पण दरवाज्यातला नारळ फोडताना लागलं. अजून त्याला तेवढं समजत नाही की नारळ कसा आपट आपटायचा म्हणजे फुटतो. शिकल, लागून लागूनच शिकणार आहे. चला, आमची एंट्री झालेली आहे मस्त घरात. बघा कशा वाटतात माझ्या लक्ष्म्या.